तुमचा मृत्यू कधी होईल असा प्रश्न जर तुम्हाला विचारला तर याचं उत्तर तुम्हाला माहिती नाही, पण तुम्ही देखील स्वतःच्या मृत्यूची अचूक तारीख आणि वेळ जाणून घेऊ शकता. हे आम्ही नाही म्हणत आहे, तर एका व्हायरल मेसेजमधून हा दावा करण्यात आलेला आहे. खरंच तुम्हाला तुमच्या मृत्यूची तारीख कळू शकते का? जाणून घेऊयात व्हायरल मेसेज मागचं सत्य काय ते.
तुम्हाला कळणार तुमच्या मृत्यूची तारीख. death clock सांगणार मृत्यूची अचूक वेळ. व्हायरल मेसेज मागचं सत्य काय? जन्म आणि मृत्यू या अशा दोन गोष्टी आहेत ज्याबद्दल कुणीच ठामपणे सांगू शकत नाही. मात्र एका व्हायरल मेसेजनं सोशल मीडियात खळबळ उडाली आहे. या मेसेजमध्ये तुम्हाला तुमच्या मृत्यूची तारीख कळेल असा दावा करण्यात आलाय. या मेसेजमुळे लोकांमध्ये आपल्या मृत्यूची वेळ आणि तारीख जाणून घेण्याची उत्सुकता वाढली आहे. तसंच भीतीचं वातावरणही पसरलंय. व्हायरल मेसेजमध्ये नेमकं काय म्हटलंय पाहूयात. तुम्ही कधी मरणार हे आता तुम्हाला जिवंतपणीच कळेल. संशोधकांनी एक असं death clock तयार केलंय ज्यात तुम्हाला तुमच्या मृत्यूची तारीख आणि वेळ समजेल. या death clock मधून तुमच्या मृत्यूचं कारणही कळेल. सोशल मीडियात death क्लॉकची बातमी वाऱ्यासारखी पसरली आहे. खरंच लोकांना आपल्या मृत्यूची तारीख समजू शकते का? अशा प्रकारे आपला मृत्यू जाणून घेणं शक्य आहे का? आमच्या टीमनं या मेसेजची पडताळणी केली. आम्ही याबाबत गुगलवर रिसर्चही केला. तेव्हा काय सत्य समोर आलं पहा. death clock हे एक ॲप्लिकेशन आहे. कॅलिफोर्नियातील वैज्ञानिक ब्रेंड फ्रेन्सन यांनी या AI ॲपची निर्मिती केली आहे. या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून युजर्सना त्यांच्या मृत्यूची तारीख आणि वेळ कळू शकते. 5 कोटी लोकांच्या आरोग्याचा अभ्यास करून हे ॲप्लिकेशन बनवण्यात आल्याचा दावा ब्रेंड फ्रेन्सन यांनी केलाय. ॲप्लिकेशन वापरताना तुम्हाला असलेले आजार तसंच आरोग्यविषयक सर्व माहिती द्यावी लागेल. जुलैमध्ये हे ॲप्लिकेशन बनवण्यात आलं आणि विशेष म्हणजे आतापर्यंत 1.25 लाख लोकांनी ते डाउनलोड केलंय.
मला जर death केव्हा होऊ शकते हे जर सांगितलं गेलं तर रिटायरमेंटनंतर माझी लाईफ सुधारली तर मी आधीच कदाचित त्या सांगितल्यामुळे माझं होऊ शकतो किंवा माझी वर्किंग स्टाईल पण बदलू शकते. आता जर मला वाटलं की 10 वर्षातच मरणार आहे तर मी बऱ्याचशा गोष्टी मग करायला लागेल, कशी मजा करायची, कसं आपलं आयुष्य हे करायचं. त्याच्यामुळे या प्रकारच्या ॲपवर कोणी विसंबून राहू नये. पण जे काही जे मेडिकेटेड रिस्क फॅक्टर्स आहे त्या रिस्क फॅक्टरवर लक्ष देऊन त्या दृष्टीने हेल्दी लाईफस्टाईल कसं जगायला पाहिजे ते तेवढं त्याकडे लक्ष देणं मला वाटतं कामाचं आहे.
अर्थात हे केवळ एक ॲप्लिकेशन आहे. ते बनवताना निर्मात्यांनी अभ्यासपूर्ण बनवल्याचा दावा केला असला तरी ते अचूक असेलच असं नाही. मृत्यूबाबत तंतोतंत माहिती देणारी कोणतीही यंत्रणा किंवा माध्यम नाही. त्यामुळं आमच्या पडताळणीत तुमच्या मृत्यूची तारीख सांगणारा दावा असत्य ठरलाय. Bureau report, Saam TV news.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.